पार्किंग पासूनचा रस्ता आहे तो शंभर मीटरसाठी वापरला जाणार आहे. असे तिन्ही ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांना पावसामध्ये त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून वॉटरप्रूफ पेंडॉल हे त्या त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आता ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले आहेत त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी भरतीला उभा राहता यावं यासाठी सेंट्रलाइज पद्धतीने त्यांना डेट वेगवेगळ्या दिले जाणार आहे. म्हणजे समजा आमच्याकडे जे आलेले आहेत त्यांना दुसरीकडे जायचं असेल तर चार दिवसाचा अंतर दोन्हीमध्ये असला पाहिजे, अशा डेट्स त्यांना दिले जातात. आमच्याकडे जे येणार आहेत बाहेरून, म्हणजे बाहेरचे भरतीला उभे राहून इथं आमच्याकडे जे येणार आहेत त्यांची यादी आमच्याकडे वेगळी येणार आहे, त्यांना शेवटच्या दिवशी आम्ही भरतीमध्ये अकोमोडेट करणार, म्हणजे वेगळा डेट आम्ही देणार आहोत त्यांच्यासाठी. त्यामुळे त्यांच्या कुठल्याही अडचणी असतील, काही असतील तर त्यांना एक मेल I D तुमच्या ह्याच्यामध्ये दिलेला आहे प्रेस नोटमध्ये, त्याच्यावर त्यांनी त्यांच्या अडचणी सांगायच्या आहेत, त्याप्रमाणे त्यांना वेगवेगळ्या डेट सुद्धा उपलब्ध करून दिल्या जाऊ शकतील. जे लोक बाहेरून येणार आहेत त्यांच्या महिला असतील, पुरुष असतील, महिलांना आम्ही एकाच दिवशी सगळ्यांना घेतलेलं आहे आणि पुरुषांना एका इतर दिवशी असंही केलेलं आहे. महिला ज्या बाहेरून येणार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी राहण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही केलेली आहे. अंबामाता मंदिर हॉल पाचबत्ती या ठिकाणी ज्या थोड्याफार येतील महिला त्या महिलांना सुद्धा गैरसोय होऊ नये आणि पावसाचे दिवस आहेत यासाठी आम्ही अंबामाता मंदिर हॉल या ठिकाणी त्यांची सोय केलेली आहे आणि पुरुष उमेदवारासाठी लायन्स क्लब कचेरी रोड या ठिकाणी त्यांची सोय करण्यात आलेली आहे. जर पावसामुळे एखादी चाचणी होऊ शकली नाही, एखाद्या दिवशी भरपूर पाऊस असला आणि त्या दिवशी चाचणी घेणं शक्य होत नसेल तर त्या उमेदवारांना आम्ही एक वेगळ्या दिवशी स्वतंत्रपणे बोलवणार आहोत, जेणेकरून त्या उमेदवाराची कुठलीही त्या चाचणी बुडणार नाही आणि त्यांना कुठलीही अडचण येणार नाही. थोडक्यात काय की पावसाळ्याचे दिवस पाहता स्टेट गव्हर्नमेंटने असे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की उमेदवारांना कुठलीही गैरसोय होणार नाही या दृष्टिकोनातून तयारी करायची आहे. त्यांना जर पाऊस असेल, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असेल आणि टेस्ट घेणं शक्य नसेल तर अशा वेळेस त्यांना सुयोग्य वेळ द्यायची आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था जर शक्य असेल त्या त्या ठिकाणी करायची आहे. तर ह्या सगळ्या सोयीसुविधा आम्ही कर केलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी जी आपण भरती केली होती, आपण सगळे त्याचे साक्षीदार आहात, त्याच्यामध्ये एकही तक्रार कुठंही गैरप्रकार होत आहेत असे कुठंही एक सिंगल तक्रार आमच्याकडे आलेली नाही. आमचा बेस असा आहे की जर पोलीस भरती पारदर्शक पद्धतीने झाली तर पोलीसमध्ये आलेला कॅन्डिडेट जो आहे तो आयुष्यभर त्याच्यामधला प्रामाणिकपणा दाखवण्याचा प्रयत्न करतो. भरतीला जर सुरुवातीलाच त्याला वाईट अनुभव आले तर आयुष्यभर त्याच्याकडून काही चांगली अपेक्षा ठेवता येत नाही. आणि इथं बसलेले सगळे अधिकारी आणि कर्मचारी जे असतात ते निपक्षपातीपणे आले असतील तर आपण जर आपल्या वेळेस असं काही जर घडलं असतं तर निश्चितपणे ते या ठिकाणी बसले नसते किंवा आम्ही या ठिकाणी बसलो नसतो. त्यामुळे या अँगलनं आम्ही या भरतीकडे पाहतो की भरती ही निपक्षपातीपणे व्हावी. तर आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय आपल्या माध्यमातून की जे कुणी आमिष दाखवतात की माझी यांच्याशी ओळख आहे, माझी त्यांच्याशी ओळख आहे, तुम्ही यांना भेटा, मी त्यांना भेटा, असं होईल तसं होईल, हे सगळे फसवणुकीचे प्रकार आहेत. या संदर्भात नंबर तुम्हाला देण्यात आलेले आहेत खाली, त्या नंबरवर तात्काळ कॉन्टॅक्ट करायचा आहे. कुणाच्याही हातामध्ये कुठल्याही कॅन्डिडेटला भरती करण्याचा अधिकार नाहीये. इव्हन एस पीच्या हातामध्ये सुद्धा कुणाच्याही कॅन्डिडेटला भरती करण्याचा अधिकार नाहीये. याच्यामध्ये वेगवेगळ्या कमिटी आहेत, त्या कमिट्या त्या त्या ठिकाणी समोरच त्याचे मार्क्स हे समोर त्याचे डिस्प्ले होतात. फिजिकलचे प्रत्येक मार्क्स हे त्यांनी त्या दिवशी ज्या दिवशी फिजिकल केले त्या इव्हेंट केले गेले त्याला मार्क्स त्याचे समजतात, त्यानंतर त्याची सही घेतली जाते. आणि रिटर्नच्या बाबतीमध्ये डेट आणखी फिक्स व्हायची आहे. रिटर्नची डेट फिक्स झाल्यानंतर त्याला ओ एम आर शीटवर त्याचे रिटर्न घेतली जाते आणि ते शीट कॉम्प्युटराईज चेक केले जातात आणि ते सगळ्यांच्या समक्ष चेक केले जातात, पंचाच्या समक्ष चेक केले जातात. त्यामुळे याच्यामध्ये कुठलीही अनियमितता किंवा कुठलीही अपारदर्शकता असत नाही. पूर्णपणे त्या व्यक्तीचं समाधान होईपर्यंत आम्ही पुन्हा पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी करतो. तर आपण सगळ्यांना आवाहन करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण काही काही लोक ह्याच्या एवढं करून सुद्धा फसतात. काही लोक जे कुणाबरोबर फोटो काढतात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर की मी यांच्या ओळखीचा आहे, मी त्यांच्या ओळखीचा आहे, आणि ते फोटो दाखवतात की हे माझ्या ओळखीचे आहेत, ते माझ्या ओळखीचे आहेत. तर असल्या कुठल्याही भूलथापाला बळी न पडता तुम्हाला काही शंका असेल तर ह्या जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या बाबतीमध्ये आपली शहानिशा करायची आहे, परंतु असल्या कुठल्याही ह्याला बळी पडायचं नाही अशी विनंती. त्याचबरोबर अँटी करप्शनला आम्ही पत्र दिलेलं आहे. Anti corruption, S I D आणि आमची गोपनीय शाखा हे सर्व लोक अशा प्रकारचा कोणी गैरप्रकार करतायत का या संदर्भातले विशेष टीम त्यांच्या नियुक्त करण्यात येणार, येणार आहेत आणि असे करणाऱ्या लोकांच्यावर सक्त कारवाई ही केली जाणार आहे. ही गोष्ट आपल्या माध्यमातून मी सर्वांना सर्वांपर्यंत पोहोचवू इच्छितो.